हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. अठरा महिन्याची थकबाकी कधी मिळणार जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अठरा महिन्याची थकबाकी कधी मिळणार जाणून घ्या संपूर्ण माहिती. आपण आपण तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या डी ए डी ए आरमध्ये चार टक्के वाढ केली आहे, परंतु अठरा महिन्याच्या थकबाकीबाबत प्रश्न कायम आहेत. कर्मचारी सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतात. केंद्र सरकारने एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता डी ए आणि महागाई मदत डी आरमध्ये चार टक्के वाढ केली आहे. दर पन्नास टक्के वर नेला आहे. मात्र अठरा महिन्याच्या थकबाकीबाबत कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या मनात अजूनही प्रश्न कायम आहेत. अठरा महिन्याची थकबाकी देणे हा मुद्दा All India Defence Employees Federation F I D I F चे सरचिटणीस सी श्रीकुमार यांनी नुकत्याच झालेल्या स्टाफ साईट मीटिंगमध्ये उपस्थित केला होता. त्यांनी डी ओ पी टीच्या सचिवांना विनंती केली होती की अठरा महिन्याच्या थकबाकीवर कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे आणि तो लवकरच सोड सोडवण्यात यावा. भारत पेन्शनर समाज समाजाच्या सचिव महेश्वरी यांनीही सरकारला कोरोनाच्या काळात थक थांबलेली थक अठरा महिन्याची थकबाकी जाहीर करण्याची विनंती केली होती. केंद्र सरकारची प्रतिक्रिया. अनेक कर्मचारी संघटनांनी डी एची थकबाकी सोडण्याची विनंती केल्याचे केंद्र सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनात मान्य केले. मात्र अठरा महिन्याची थकबाकी सोडली जाणार नसल्याचे सरकारचे स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की हे पैसे कोविड दरम्यान वापरले होते, आता ते देणे शक्य नाही. कोरोनाच्या काळात डी ए भर भरणे बंद झाले होते. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीसपर्यंत एकूण अठरा महिन्यांसाठी डी ए आणि डी आरचे तीन हप्ते थांबवले होते. त्यामुळे सरकारने आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याचा दाखला दिला होता. जानेवारी दोन हजार वीसमध्ये महागाई भत्ता एकवीस टक्के होता, जो जुलै दोन हजार वीसमध्ये चोवीस टक्के, जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये अठ्ठावीस टक्के झाला. मात्र सरकारने केवळ सतरा टक्केच रक्कम दिली होती. डी ए आणि किती वाढला महागाई भत्त्याची टक्केवारी? जानेवारीमध्ये दोन हजार वीसमध्ये एकवीस टक्के वाढला होता डी ए, जुलै दोन हजार वीसमध्ये चोवीस टक्के डी ए वाढला होता, जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये अठ्ठावीस टक्के डी ए वाढला होता. कर्मचारी पेन्शनर संघटना एकत्र आल्या. कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकाच्या संघटना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अहवाल हवाला देत आहेत, ज्यात सर्वोच्च न्यायालयाने पगार आणि पेन्शन थांबवता येणार नाही असे म्हटले होते. त्यामुळे अठरा महिन्याच्या थकबाकी ही पगार आणि पेन्शनचा भाग असून ती मिळायला हवी. देशाच्या आर्थिक आणि स्थिती आणि थकबाकी भरणे. सध्याच्या देशाची आर्थिक स्थिती चांगली झाली आहे, त्यामुळे सरकारने अठरा महिन्याची डी एची थकबाकी द्यावी. कोरोनाच्या वेळी आर्थिक परिस्थिती बिकट होती, पण आता परिस्थिती सुधारली आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना पगार मिळावा.
तुम्हाला अठरा महिन्याची डी ए थकबाकीसाठी किती पैसे मिळतील? कर्मचाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्यास सर्वोच्च न्यायालय सरकारला मागील निर्णयाच्या आधारे कर्मचारी आणि पेन्शनधारकाचा रो रोखलेला डी ए देण्याचे आदेश देऊ शकते. यासह प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपयापासून ते दोन लाख रुपयापर्यंतची रक्कम जमा केली जाईल. प्रत्येक कर्मचाऱ्याला त्यांच्या मूळ वेतनानुसार थकबाकी मिळेल. सरकारने डी ए डी आरमध्ये चार टक्के वाढ केली आहे, परंतु अठरा महिन्याच्या थकबाकीचा प्रश्न अजूनही कायम आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारक आपल्या हक्कासाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहेत.